हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. फायनली आठ दहा दिवस गावी राहिल्यानंतर आज आमचा परत जाण्याचा दिवस उगवलेला आहे. आणि मी येता येता गावी येता येता म्हणजे आम्ही गावावरून निघताना सासूबाईंचे पाय धुवत आहे आणि हळदी कुंकू देत आहे, त्याचाच हा व्हिडिओ चालू चालू आहे. आणि स्वानंदी बघा, मी असा अमोरासमोर जसा मोबाईल ठेवला होता आणि स्वानंदीला त्या मोबाईलकडे बघून इतका आनंद होत होता आणि त्याच्यामध्ये बघून ती डान्स करत होती. <laughs> खूपच आनंद होत होता तिला. आणि हळदी कुंकू जेव्हा वाहत असतो तेव्हा स्वानंदीला पण हळदी कुंकू पाहिजे असते लावून, म्हणून तिला पण हळदी कुंकू लावून घेतलं. आणि त्या माझ्या सासूबाईंचे म्हणजे आईंचे पाय वगैरे धुवून घेतले. पाय वगैरे धुवून झाल्यानंतर पाया वगैरे पडली आणि त्यांनीसुद्धा मला छान मस्त ब्लाऊज पीस वगैरे दिलं आणि स्वानंदीला पण त्यांनी काही पैसे वगैरे दिले. माझ्या ननदबाईसुद्धा आल्या होत्या. माझ्या ननदबाईचं नाव पिंकीताई आहे, त्या पण आल्या होत्या. त्यांचेसुद्धा मी गावी जाताना पाय धुतले होते. मी एक भावजईच्या नात्याने त्यांचे पाय धुतले होते आणि आमच्याकडे पद्धत आहे पाय धुण्याची, तर मी तीच निभवली. आणि स्वानंदी बघा माझी किती मध्ये मध्ये करत होती. आणि नंतर हळदी कुंकाचा आणि पाय धुण्याचा कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही देवाच्या पाया वगैरे पडलो आणि स्वानंदीलाही पाया पडवलं. आणि स्वानंदीने बघा किती जोरात डोकं आदळलं होतं आणि मग <laughs> डोकं घासत होती, इतकं लागलं तिला. दन्नकन तिला पाया पडायला लावलं की ती आजकाल डोकंच आदळते आणि हेच चालू असतं तिचं. म्हणून मी तिला जास्त काही देवाजवळ नेत नाही आणि पाया पडायला लावत नाही. आणि हे बघा येता येता तिच्या आजीचा लाड चालू आहे. आणि आणखी एक सिक्रेट गोष्ट सांगते तुम्हाला माझ्या फॅमिलीतली. ह्या माझ्या सासूबाई आहेत आणि माझे सासरे तुम्ही बघितलेले आहेत. तर माझे सासरे कधीही आम्ही गावी गेलो आणि रिटर्न यायचं असलं की माझे सासरे आम्ही यायच्या आधीच ते कुठेतरी चालले जातात. म्हणजे कशाच्याही कामी किंवा मार्केटमध्ये वगैरे कुठेही चालले जातात, कारण की त्यांना आम्हाला सार करताना बघायला छान नाही वाटत, त्यांना रडू येते, म्हणून ते आधीच <laughs> कुठेतरी जाऊन म्हणजे कुठेतरी चालले जातात. आणि आधीच आम्ही त्यांचे दर्शन वगैरे घेऊन ते वाशिमला गेले होते. त्यांना दवाखान्यात पण चेकअपसाठी जायचं होतं आणि ते नेमकं आम्ही यायचं म्हणून ते आधी जायचं म्हणून पण गेले होते.
आणि मग नंतर स स्वानंदी तिच्या पप्पासोबत, म्हणजे तिचे मोठे पप्पा आहेत त्यांच्यासोबत छान खेळली. आणि नंतर आम्ही फायनली बसलो गाडीमध्ये आणि निघालो. निघाल्यानंतरही आम्ही रुसून बाजूच्या म्हणजे स- मागच्या सीटवर बसलो होतो आणि समोरची सीट त्यांच्या अगदी रिकामी होती, कारण की रुसून बसलो होतो आम्ही आणि मग मागच्या सीटवर बसलो होतो. आणि भरपूर वेळपर्यंत रुसणं फुगणं तर हे चालूच राहिलं. नंतर अर्ध्या मधात येऊन ते फायनली संपलं सगळं.
<laughs> अगं बाई, किती ते हुशार बाळ.
आजकाल ना स्वानंदी खूप हुशार व्हायला लागलेली आहे आणि ती ॲक्शनला रिॲक्शन द्यायला लागलेली आहे. आपण जसं काही कराल तसं ती करण्याचा प्रयत्न करते. आपण पोळ्या लाटायला घ्याल तर तिलासुद्धा पोळी लाटायची असते. आपण जे काम कराल तिला ते करायचं असतं. आणि फायनली आमचा प्रवास झाला होता सुरू. आमचे वीस पंचवीस किलोमीटर आलेलो होतो आणि पाच सहा तासाचा प्रवास होता. आणि स्वानंदीला पाच सहा तास गाडीमध्ये एका ठिकाणी बसून सांभाळणं खूप जास्त कठीण होतं, कारण की तिला आता तिचं वय आता खेळतं आहे, तिला खेळायला पाहिजे, फिरतं वय आहे तिचं, फिरायला पाहिजे. आणि एका ठिकाणी बसून राहणं तिच्याच्याने अजिबात होत नाही. फायनली चार तासाचा पाच तासाचा प्रवास झाल्यानंतर आम्ही चांदूर रेल्वेला आलो. हे चांदूर रेल्वेला इथे रेल्वे येणार होती म्हणून बंद झालेलं होतं. आणि इथे आल्यानंतर फायनली आमचं रुसण्या फुगण्याचा कार्यक्रम संपला आणि आम्ही पुढच्या सीटवरती बसायला आलो होतो, स्वानंदी आणि मी. आणि नंतर जे खूप जोरदार अशी भूक लागली होती, कारण की संध्याकाळचे पाच सहा वाजले होते. आणि मग आम्ही मस्तपैकी जेवण वगैरे करून घेतलं. आम्ही जेवायला काय घेतलं, स्वानंदीने तर काही <laughs> हदच पार केली, कारण की स्टार्टिंगला नूडल्स आले आणि स्वानंदीने असे नूडल्स खाल्ले, तुम्ही पुढे बघा बघणारच, तिला नुसतं आम्ही जे जे बोलावणार ते ते खायचं होतं. हे बघू शकता तुम्ही, बघा असे नूडल्स खायचे होते तिला की सोडूनच द्या. आणि तिला तिखट वगैरे काहीच लागत नव्हतं अजिबात. आणि <laughs> तिला नूडल्स आले नाही, तिला चमच्याने व्यवस्थित नूडल्स खाता येत होतं. मला तर काही समजतच नव्हतं ही कुठे शिकली आणि काय. आणि ती मला माहिती आहे एक आई म्हणून की ती फर्स्ट टाईम नूडल्स खात होती आणि तिला सगळं काही माहीत होतं. आम्ही जसं पहिल्यांदा तिने आम्हाला बघितलं आम्ही कसं खात आहे आणि सेम तिने तसंच केलं. आणि खूप छान असं आम्हाला जेवण मिळालं चांदूर रेल्वेला. अगदी रस्त्यावरती होता ते हॉटेल. आणि तिथं मस्तपैकी आम्ही हे घेतलं, छान मस्त झुणकं घेतलं, खूप छान झुणकं बनवलं होतं. आणि तीस रुपये प्लेटने दोन प्लेट साठ रुपयाची भजी मिळाले. आणि झुणकं जे बनवलं होतं त्याचे आम्हाला सत्तर रुपये पडले. खूप महाग पडलं आम्हाला ते झुणकं.
आणि आम्ही जास्त काहीच घेतलं नाही, तरी आमच्याजवळून खूप जास्त बिल काढलं होतं त्यांनी, तरीसुद्धा जाऊ द्या असो आता. आणि मस्त आम्ही चहा घेतल्यानंतर आणि स्वानंदीला दोन डॉग आले होते त्याच्यासोबत खेळली आणि चहा घेऊन मस्तपैकी आम्ही निघालो मग. आणि फायनली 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 आम्ही आलो आता परतवाड्यामध्ये. <laughs> आणि परतवाड्याला येता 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 आम्ही दुपारी दीडला निघालो होतो, एकला की दीडला. तर फायनली आम्हाला रात्रीचे आठ वाजले होते परतवाड्यापर्यंत पोचायला. आणि हे जे लाईट्स दिसत आहेत हे परतवाड्याची आहेत. आणि खूप आता किती तास लागला तुम्ही अंदाजा लावू शकता. दुपारी दीड वाजतापासून तर संध्याकाळच्या आठ वाजेपर्यंत एवढा वेळ आम्हाला लागला. आणि स्वानंदीच्याबद्दल काय सांगायचं, स्वानंदी तर अशी चिडचिड करत होती की तिचं काय सांगू आता, अजिबात गाडीमध्ये राहत नव्हती, पण कसं तरी हँडल करत तिला परतवाड्यापर्यंत आणलं.
आलेला आहो आमच्या आईच्याकडे आणि स्वानंदी अजिबात आईला सोडत नाही, अजिबात नाही, तिला फक्त आईच पाहिजे. आणि ती आल्यानंतर एकदम हायपर झाली होती आणि खूप तिला असं सरप्राईज झाली होती आईला बघून. आणि तेव्हापासून ती आईकडेच आहे, आमच्याकडे तर बघत सुद्धा नाही आहे ती. आणि आम्ही काल आलो, आज मी थोडंसं बँकेचं काम वगैरे आहे मला, एस बी आयचं ते चालू आहे माझं करणं. आज काही झालं नाही ते काम, उद्याला जावं लागेल. माझा एस बी आयचा थोडासा अनुभव चांगला नाही आहे, मला अजिबात ते बँक आवडत नाही, कारण तिथे गेल्यानंतर या काउंटरवर त्या काउंटरवर वन टू थ्री फोर असं फिरायला लागते नुसतं. आणि मस्त आज काजूकरी करत आहे मी, काजूकरी. तर चला आता मस्त काजूकरी करतो. काजूकरी झाल्यानंतर तुम्हाला दाखवेल कशी झाली तर. रेसिपी नाही शेअर करत, फक्त दाखवेल कशी होते. सो चला मस्त आता काजूकरी करते. ही बघा काजू करी रेडी आहे. हे काजू आहे त्याच्यामध्ये, खूपच छान झाली आहे भाजी. आणि महत्त्वाची गोष्ट, थोडीशी आम्ही ग्रेव्ही पातळ ठेवलेली आहे, कारण की मग ती थंड झाल्यानंतर आणखी थोडीशी घट येते. आणि दिसत जरी अशी असली तर पण टेस्ट वाईज एक नंबर झालेली आहे. बिलकुल धाबा स्टाईल लागत आहे, सेम टेस्टी धाबा स्टाईल लागत आहे काजू करी, इतकी टेस्टी झालेली आहे. आणि माझे बाबा आता मस्त माझ्या हातची <laughs> काजू करी खाणार आहे. सो चला त्यां त्यांना विचारू आपण कशी वाटते त्यांना. कशी झाली भाजी?
एक नंबर,
एक नंबर. खरंच हा काय, जेवा मग पोटभर.
मस्त.